बार्शी शहर पोलीस ठाणे येथे रविवार दिनांक आठ तारखेला एक योग योगेश शर्मा पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी अतिशय घाबरून सांगितलं की आमचा मुलगा सकाळी सायकल खेळायला जो गेला आहे तो आध्यापर्यंत परत आला नाही त्याच्या त्या मुलाच्या आई यांनी वडील खूप घाबरले होते आपण तात्काळ सदस्य घटना अतिशय गंभीर असल्याने आम्ही तात्काळ दखल घेतली गुन्हा दाखल केला गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याण्णव आपली दोन हजार पंचवीस कलम एकशे सदतीस दोन भारतीय न्यायसंहिता आम्ही गुन्हा दाखल केला तात्काळ घटनेचं गांभीर्य ओळखून चार पथक तयार केले आमचे साहेब त्याचा तपास करत होते आणि चार पथकांनी मिळून त्या मुलाचा घरापासून तो कुठं कुठं गेला हे पूर्ण सी सी टी व्ही फुटेज वगैरे पाहून त्याला आम्ही पहिल्यांदा ट्रेस केला तर तो रेल्वे स्टेशनपर्यंत गेला होता रेल्वे स्टेशन तिथं तिथून पुढचं त्याचं म्हणजे कुठं आहे याबद्दल जास्त माहिती मिळत नव्हती मग आम्ही शोधपत्रिका तयार केल्या चार टीम तयार केल्या एक टीम पांघरी रामलिंग धाराशिव लातूर या दिशेने आणि दुसरी टीम कुर्डवाडी पंढरपूर कोल्हापूर आणि कोल्हापूर पुणे अशा वेगवेगळ्या दिशेला टीम पाठवल्या होत्या आणि शोधपत्रिका तयार करून रेल्वे पोलीस जी आर पी आणि सर्व बस स्थानक रेल्वे स्टेशनला त्या शोधपत्रिका आम्ही डकवल्या होत्या त्याचप्रमाणे सर्व सोशल मीडियावरती ग्रुपवरती पण त्या शोध पत्रिका पाठवल्या होत्या आणि ह्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं आणि हर्ष योगेश शर्मा तेरा वर्ष हा आज आपण पाहताय सुखरूप तो मिळून आलेला आहे आणि त्यांच्या आईवडांनी सुद्धा त्याबाबत समाधान व्यक्त केलं आहे अशा पद्धतीनं हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे त्याला कुणी पळवून नेलं नव्हतं आई रागवल्यामुळं तो जरा नाराज झाला होता आणि तो घरी घरातून निघून गेला होता तो पहिल्यांदा कोल्हापूरला गेला कोल्हापूर पुण्याला गेला आणि चाईल्ड मदतीनं आणि आपण सोशल मीडियावरती जे आवाहन केलं होतं आणि शोधपत्रिका पाठवली होती त्या सर्वाचा परिपाक म्हणजे तो आपल्याला सुस्थितीत आणि सुरक्षितरित्या मिळालेला आहे एकच करेन की सध्या काय झालंय मैदानी खेळ प्रमाण कमी झालंय आणि मोबाईलवरती गेम खेळणे रील्स बघणे त्याच्यामुळं मुलांना सुद्धा वेगवेगळ्या वे गोष्टी जगामध्ये काय चाललंय त्या गोष्टी बघायला भेटतात आणि त्या गोष्टी गेम खेळत असताना किंवा त्या गोष्टी पाहत असताना कुठंतरी भरकटल्यासारखं होतं त्या मुलांना किंवा कुठंतरी एकूलकोंड झाल्यासारखं होतं मित्र कंपनी आजकाल पालक कमी असते कारण मोबाईल हा त्याचा मित्र झालेला आहे तर पालकांनी शक्यतो लहान मुलांना मैदाना खेळाकडे वळवावं मोबाईलच्या गेम पासून त्याला आलिप्त ठेवावं आणि जर आपल्या मुलगा कमी बोलतोय किंवा आपल्याला समजा काय असं निदर्शनास काय आलं तर त्याच्यासोबत त्यांना एकदम गिदगुज करून त्याच्या मनातलं काय खतख आहे दुःख आहे त्याला बोलक करा आणि त्याच्यासोबत त्यांना त्याच जी अडचण असेल ती मात करण्यासाठी प्रयत्न करा कधी कधी मुलं हाट्ट करतात पण हाट्ट करत असताना सुद्धा त्याला एकदम झिड तुला मी देणार नाही जातो काय करायचं ते कर असं जर म्हटलं तर त्याच्या मनाला ती गोष्ट लागू शकते आणि मग घर सोडून जाणे वगैरे असे प्रकार होतात तर त्यानं जरी हट्ट केला तरी त्याला व्यवस्थित मी तुला घेतो आपण हे नंतर घेऊ असं करू तसं करू असं थोडंसं आश्वासन दिलं आणि विश्वासात घेतलं तर अशा घटना टाळता येऊ शकतात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पैसे पैसे जे आहेत ते मुलांना बऱ्याचदा मुलं काहीतरी ते फीस भरायची आहे मुला हे आणायचंय ते आणायचंय असं शाळेचं साहित्य आणायचंय म्हणून पैसे घेऊन जातात तर आपण पैसे देतोय की ती तो काय आणतोय का हे याच्याकडे सुद्धा बघायला पालकांना वेळ नाही तर पालकांनी त्याच्याकडे पैसे देण्यापेक्षा त्याला दुकानात घेऊन जा आणि त्याला जे काही आवडीचं लागतं ते सगळं स्वतः खरेदी करून दिलं तर काही प्रमाणात या गोष्टींना आळा बसू शकतो